जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत चौदा मार्चचे गुजरातमधील कापसाचे बाजारभाव. पाहूया. सुरुवातीला अहमदाबाद धकोंदा येथील आवक आहे तेवीस पॉईंट पाचशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे पस्तीस रुपये. अमरेली येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे सत्तर टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सातशे पस्तीस रुपये. अमरेली बक्सर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे चार टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार चारशे सत्तर रुपये. अमरेली सावरकांडला येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे तीस टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे पन्नास रुपये. बन संकट अमीरगड येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे पाच टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सातशे पंचवीस रुपये. भरूच जांबूसर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे पॉईंट शंभर टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार तीनशे रुपये. भरूच जांबूसर कावी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एक टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार दोनशे रुपये. गुजरात भावनगर स्टेशन रोड येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे दोन पॉईंट नऊशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार चारशे नव्वद रुपये. बोटाड बोतड येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे चारशे सत्त्याण्णव पॉईंट सातशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार आठशे साठ रुपये. छोटा उदयपूर बोडेली येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकशे छत्तीस पॉईंट तीनशे पाचशे तीस टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे छप्पन्न रुपये. छोटा उदयपूर बोडेली येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे पंच्याऐंशी पॉईंट चारशे तीस टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे त्रेपन्न रुपये. पुढील बाजारभाव छोटा उदयपूर बोडेली येथील पाहूयात. आवक आहे एकशे अकरा पॉईंट दोनशे नव्वद टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे चौपन्न रुपये. छोटा उदयपूर बोडेली मोडसार येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे सहा पॉईंट सहाशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे पंचावन्न रुपये. छोटा उदयपूर नसवादी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे दहा पॉईंट दोनशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार चारशे रुपये. छोटा उदयपूर नासवाडी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे पाच पॉईंट टनची, जास्तीचे बाजारभाव चौपन्नशे रुपये. गांधीनगर मानसा येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे तीस टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सातशे पंच्याऐंशी रुपये. जामनगर ढोल येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे पाच पॉईंट नऊशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार पाचशे चाळीस रुपये. जुनागड विश्वंधर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे दोन पॉईंट चारशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार चारशे पन्नास रुपये. कच्छ के मांडवी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकशे एकोणपन्नास पॉईंट एक नऊशे दहा टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सातशे रुपये. मेहसाणा उनवा येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे सदतीस पॉईंट आठशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार आठशे पाच रुपये.
मोरबी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे बारा टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे तीस रुपये. मोरबी हलवद येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे दहा पॉईंट दोनशे वीस टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सातशे पन्नास रुपये. राजकोट गोंडल येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे छप्पन्न पॉईंट दोनशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे वीस रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.